मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे हे आपण शाळेत शिकलेलोच आहोत. त्यामुळे आपण सगळे समाजात राहतो, आपण सगळे समाजाचा भाग आहोत. आणि तुम्ही कुठल्याही क्षेत्रात, उद्योगधंद्यात किंवा नोकरीत असलात तरी लोकांचा संपर्क 100% टाळणं हे जवळपास अशक्य आहे. आणि आपण ज्या लोकांमध्ये, ज्या समाजात राहतो त्यांच्याशी वागावं कसं, त्यांच्याशी आपला व्यवहार कसा असावा, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे लोकव्यवहार याला हल्ली एक कला समजण्यात येतंय, एवढं त्याचं महत्त्व आहे. पण लोकव्यवहार या विषयावर जर तुम्ही गुगल वगैरे केलं तर तुम्हाला साहित्य खूप मिळेल, पण त्यातनं दैनंदिन जीवनात अंमलात आणायच्या क्लुप्त्या काही विशेष सापडत नाही. आणि हेच आपल्या संत साहित्याचं वैशिष्ट्य आहे की तुमच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या समस्या आहेत त्या कशा सोडवाव्या, त्याच्याकरता छान उत्तम क्लुप्त्या आपल्या संत साहित्यामध्ये आहेत. आता लोकव्यवहाराच्या अनुषंगाने तुकारामांचा एक अभंग मला फार आवडतो. तुकाराम महाराज म्हणतात, श्वानासी भोजन दिले पंचामृत, तरी त्याचे चित्त हाडावरी. तुका म्हणे सर्प पाजिली या क्षीर, वमिता विखार विष झाले. म्हणजे कुत्रा आणि विषारी सर्प या दोन उदाहरणांनी त्यांनी एक फार सुंदर संदेश दिलेला आहे. पहिल्या अर्ध्या भागात तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही एखाद्या कुत्र्यापुढे पंचपक्वान्न वाढलेलं ताट जरी ठेवलं तरी त्याला त्याचं काही गम्य नाही, त्याचं चित्त ते त्या हाडकावरच असतं, त्याला ते हाडूक चघळणंच आवडतं. आणि दुसऱ्या उदाहरणात तुकाराम महाराज म्हणतात की एखाद्या सापाला तुम्ही समजा खीर जरी पाजली तरी ती खीर पचल्यावर त्याचं रूपांतर विषामध्येच होणार आहे. आणि ही दोन उदाहरणं किंवा हे दोन दाखले जे आहेत ते लोकव्यवहार या दृष्टीने फार उत्तम प्रकारचं सूत्र देऊ शकतं. म्हणजे आपल्या अवतीभोवती जे लोक आहेत त्यांचा आपण कुत्रा आणि सर्प, विषारी सर्प या दोन याच्यात जर विभागणी केली तर त्यांच्याशी कसं वागायचं हे आपल्याला ठरवता येऊ शकतं. म्हणजे पहिल्या गटात जे मोडणारे लोक असतील, जे कुत्र्यासारखे असतील, तर त्यांना जे हवंय, त्यांना जे रुचतंय तेच त्यांना द्या. उगीच त्याला ज्याचं गम्य नाहीये ते त्याच्या पुढे वाढून ठेवू नका. तुमची इच्छा कितीही चांगली असली, तुम्हाला त्याच्याबद्दल कितीही चिंता असली आणि तुम्ही त्यांच्या कुत्र्यासमोर पंचपक्वान्न वाढलं तरी त्याला त्याचं काहीही नाही, त्याला त्याचं हाडूक मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तुमच्या मनामध्ये काय आहे किंवा तुमच्या भावना काय आहेत ह्याच्यापेक्षा सुद्धा समोरच्या माणसाला काय हवंय, त्याला काय आवडतंय हे जास्त महत्त्वाचं ठरतं.
विशेषतः जेव्हा तुमचा त्यांच्याशी व्यवहार चालू असतो, लोकव्यवहार चालू असतो, एकमेकांची कामं करायची असतात, तर तुम्हाला त्यांच्याकडनं काम काढून घ्यायचं असेल तर त्याला काय आवडतं ते केलं पाहिजे. नैतिक अनैतिक, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय आवडतं, ह्या गोष्टी तशा गैरलागू आहेत. त्याच्यापुढे पंचपक्वान्न वाढू नका. त्याला जर हाडूक हवं असेल तर त्याच्यापुढे हाडूक टाका, तो तुमच्याकरता शेपटी हलवेल आणि तो तुमचं जे काही काम असेल ते आनंदाने निर्विघ्नपणे करून देईल. पुढचं उदाहरण याच्यापेक्षा भयंकर आहे, ते आहे विषारी सापाचं. म्हणजे किमान कुत्र्याचं कसं आहे की पंचपक्वान्नाऐवजी त्याला हाडूक दिलं तर तो शेपटी हलवून काम तरी करू शकेल. पण हे विषारी सर्पासारखे जे लोक आहेत त्यांच्यापासनं तर आपण लांबच राहिलेलं बरं. कारण त्याला तुम्ही खिरीसारखा सुंदर पदार्थ जरी दिलात तरी त्याच्या शरीरात जाऊन त्याचं पचन झालं की त्याचं विषच होणार आहे. आणि आपल्या अवतीभोवती असे लोक अनेक आहेत की जे स्वतःच्या डोक्यात किंवा स्वतःच्या मनात एवढा कचरा किंवा एवढं विष भरलेलं आहे की त्यांना तुम्ही चांगल्या गोष्टी जरी सांगायला गेलात तरी त्याचा ते विपरीत अर्थ, नकारात्मक अर्थ किंवा विषारी अर्थच काढून दाखवतील. मग अशा लोकांशी कसं वागायचं? तर अशा लोकांना टाळायचं. या लोकांबद्दल तुम्ही काहीही करू शकत नाही. कुत्र्याला पंचपक्वान्नाऐवजी हाडूक देऊन तुम्ही तुमचं काम काढून घेऊ शकता किंवा त्याच्यापासून तुम्हाला धोका होणार नाही ही काळजी घेऊ शकता. पण विषारी सापाबद्दल तुम्ही काहीही करू शकत नाही. त्याला खीर पाजली तरी त्याचं पचन संस्थाच अशी आहे की त्याचं विषच होणार आहे. म्हणून जे लोक आतनच विषारी, नकारात्मक अशा मनोवृत्तीचे असतील त्यांच्यापासून शक्यतो लांबच राहा. कारण त्यांना तुम्ही कितीही चांगलं सांगितलं, कितीही चांगला उपदेश केला, तो त्यांच्या भल्याचा जरी असला तरी त्यांची अंतर्गत रचनाच अशी झालेली आहे की ते त्यातनं सुद्धा विपरीत अर्थ काढतील आणि उद्या तुमच्यावरच उलटून विषारी सापासारखे डसायला सुद्धा कमी करणार नाहीत. म्हणजे तुम्ही पाजलेली खीर विष बनून तुमच्याच शरीरात कधी येईल याचा काहीही नेम नाही. म्हणून असे जे लोक आहेत त्यांच्यापासनं एक हाताचं अंतर, दोन हाताचं अंतर, जेवढं घेता येईल तेवढं अंतर घ्या आणि लांबच राहा. लोकव्यवहाराकरता तुकारामांचा हा अभंग आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.